नमस्कार. आपल्या सगळ्यांच्याच डोक्यात सतत काहीतरी विचार चालू असतात, बरोबर ना? पण एक मिनिट थांबा. कधी विचार केलाय का की हे जे सततचं विचार करणं आहे ते खरंच गरजेचं आहे की मग ही फक्त एक सवय आहे? चला, आज आपण याच प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाऊया.
थांबा, खरंच एक क्षण थांबा आणि स्वतःच्या मनाला विचारा. आत्ता ह्याच क्षणी आपल्या मनात जे विचार सुरू आहेत ते का आहेत? त्यांची खरंच काही गरज आहे का, की ते फक्त आपोआप सवयीने येत आहेत?
चला तर मग याच समस्येपासून सुरुवात करूया. हे जे आपलं सतत धावणारं अस्वस्थ मन आहे ना, हा अनुभव आपल्या सगळ्यांचाच आहे. पण हे नेमकं आहे तरी काय?
आता एक गंमत बघा, किती विचित्र गोष्ट आहे ही. समजा आपले पाय सतत अस्वस्थपणे हालत असतील तर आपण काय करतो? डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर त्याला रेस्टलेस लेग्ज सिंड्रोम नावाचा आजार म्हणतात. पण आपलं मन जर दिवस रात्र 24 तास धावत असेल तर आपण त्याला काय म्हणतो? नॉर्मल, हो की नाही? पण असं का?
तर सत्य हे आहे की हे अजिबात नॉर्मल नाहीये. सतत विचार करणं म्हणजे कोणीतरी खूप हुशार आहे असं नाही, अजिबात नाही. ही फक्त एक खोलवर रुजलेली एक वाईट सवय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणतीही सवय मोडता येते.
ही जी समस्या आहे ना, तिला समजून घेण्यासाठी एक खूपच जबरदस्त रूपक आहे. आणि मला खात्री आहे, एकदा का हे रूपक आपल्या लक्षात आलं की मनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून जाईल.
आपण ज्याला आजकाल ओव्हरथिंकिंग असं फॅन्सी नाव देतो ना, त्याला मूळ स्रोतामध्ये एका खूप धक्कादायक नावाने ओळखलं जातं. ते नाव आहे मानसिक अतिसार, म्हणजे मेंटल डायरिया. विचार करा जरा, ही आपल्या ऊर्जेची अशी गळती आहे ज्यावर आपलं काहीही नियंत्रण नाही. हे बुद्धिमत्तेचं लक्षण नाही, तर हे आजारपणाचं लक्षण आहे.
आपले विचार म्हणजे काय? तर ते एक साधन आहे, एक टूल. कशासारखं? तर एका धारदार चाकूसारखं. आता चाकू आपण कधी वापरतो? जेव्हा त्याची गरज असते तेव्हाच, बरोबर?
आणि खरा धोका इथेच आहे. विचार करा, जर कोणी एक धारदार चाकू दिवसभर हातात घेऊन फिरत राहिलं तर काय होईल? शक्यता काय आहे? तो माणूस स्वतःला जखमी करून घेणार. आपलं सतत धावणारं मन नेमकं हेच करतंय.
ठीक आहे, मग आता या समस्येवर उपाय काय? तर आता आपण वळूया उपायांकडे. आणि हा उपाय आलेला आहे एका खूप प्राचीन आणि गहन शहाणपणातून. हे ज्ञान आपल्याला मिळतंय अखंड ज्योती नावाच्या मासिकातून. आणि अंक कधीचा आहे माहीत आहे? जानेवारी 1970. म्हणजे विचार करा, 50 वर्षांपेक्षाही जुनं हे ज्ञान आहे, पण आजही ते तितकंच खरं आणि तितकंच लागू पडणारं आहे.
त्यात एक सुंदर विचार आहे, मनुष्य की चेतना का केंद्र मन है. ये एक दुधारी तलवार है. यदि इसे साध लिया जाए तो यह मित्र बनकर देवत्व के शिखर पर पहुंचा देता है.
म्हणजे काय की आपलं मन म्हणजे एक दुधारी तलवार आहे. जर आपण त्याला नियंत्रणात ठेवलं, त्याला साधलं, तर तेच आपलं मित्र बनून आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचवू शकतं.
आणि या संपूर्ण विवेचनाचं सार या एका वाक्यात आहे, जे इंग्रजीत दिलंय: Mind is a very good servant but a very cruel master. म्हणजे मन एक उत्तम सेवक आहे, पण एक अत्यंत अत्यंत क्रूर मालक आहे.
आणि पुढे एक इशारा दिला आहे, जिस क्षण आप विचारों के अधीन हुए, आपकी स्वतंत्रता समाप्त हो गई. म्हणजे ज्या क्षणी आपण विचारांच्या आहारी गेलो, त्याच क्षणी आपलं स्वातंत्र्य संपलं. अतएव साधक का प्रथम कर्तव्य है मन को आज्ञाकारी सेवक बनाना, न की उसका गुलाम बनना. म्हणजे आपलं पहिलं काम, आपलं पहिलं कर्तव्य हेच आहे की मनाला आपला आज्ञाधारक सेवक बनवणं, त्याचा गुलाम बनणं नाही.
चला तर मग आता या सगळ्या चर्चेच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या कृतीयुक्त भागाकडे जाऊया.
तर ह्या सगळ्या ज्ञानाच्या आधारावर आपलं ध्येय आता अगदी स्पष्ट आहे. ते म्हणजे मनावर आपला मालकी हक्क पुन्हा प्रस्थापित करायचा. त्याला त्याची जागा दाखवून द्यायची आहे, मालकाची नाही तर सेवकाची.
आणि हे करायचं कसं? त्यासाठी हा एक सोपा पण खूप शक्तिशाली मंत्र लक्षात ठेवा. पुढच्या वेळी जेव्हा आपलं मन विनाकारण धावायला लागेल ना, तेव्हा त्याला एक आज्ञा द्यायची: सुरी खाली, स्विच बंद, बस एवढंच. हे त्या चाकूच्या रूपकाला पूर्ण करतं आणि आपल्या हातात एक खरोखुरं व्यावहारिक साधन देतं.
आणि जाता जाता एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मनाला शांत करण्याचा हा जो प्रयत्न आहे ना, तो फक्त मनशांतीसाठी नाहीये. हा प्रयत्न आहे शक्ती मिळवण्यासाठी. कारण खरी शक्ती गोंधळात, आवाजात, विचारांच्या गर्दीत नसते. खरी शक्ती असते शांततेत.